हॅलो, हाय, नमस्ते. मी हा हा देवानी स्वागत करते आजचा तुमच्या आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉमिन हा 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 हा. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. काय मग आला ना भोपळा वेली के नीचे? आता सध्या लटकतोय भोपळा, थोड्या दिवसांनी धपकन पडणार आहे. असं तर आम्हाला काही कंटेंटची कमी नाही आहे. डेली व्लॉगर्स म्हटलं की खूप कंटेंट असतं. आपल्या डे टू डे लाईफमध्ये नेहमीच काही ना काहीतरी नवीन घडतच असतं आणि तेच दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो. तर मला तशी कंटेंटची काहीच कमी नाही आहे. तर ज्यांना असं वाटतं की याचं कंटेंट संपून गेलं आहे म्हणून ही सुट्ट्या घेते, ही फारच सुट्ट्या घेऊ लागली आहे, हिच्याकडे दाखवण्यासारखं काही नाही आहे, तर let me tell you one thing की असं का अजिबात नाही आहे. डेली व्लॉगर हा एक असा ऑप्शन आहे ज्यामध्ये कंटेंटची काहीच कमी नाही आहे. भरमसाठ कंटेंट असतं. अगदीच काही नाही तर तुम्ही डे टू डे लाईफ, आमच्या दिवसभरातलं काही ना काहीतरी रोज नवीन कट्टू. ॲक्च्युली मला असं वाटत आहे की आता बरेच दिवस झाले मला चॅनल ओपन करून. तसं माझं चॅनल आधीच ओपन केलेलं होतं, पण आता बरेच दिवसापासून मी रोज व्लॉग टाकते आणि लोकं अक्षरशः दिवाने आहेत माझ्या व्लॉगचे. तर जसं मी हा हा दिवाणी आहे तसेच माझे video पाहणारे पण दिवाने आहेत. तर ते दिवाने लोकं नेहमी वेट करत असतात आणि मला सतत म्हणत असतात की ताई काहीतरी टाक, आम्ही वाट बघत असतो. मला माहिती आहे तुम्हाला माझे व्हिडिओज खूप आवडतात, पण काय आहे ना, एका सर्टन टाईमनंतर खूपच म्हणजे मोनोटोनस होऊन जातं. आता मी हे हे मी रीड बिटवीन the lines बरं का मंडळी, हे मी केलेलं आहे. मला असं नॅक आहे, मला असं सगळं कळतं, असं कोण काय बोलण्याचा प्रयत्न करते, तर तेच समजून घ्या. सो मला असं वाटतं पहिले मीच होती, मीच ती मीच मीच ज्यांनी अमेरिकेची ओळख करून दिली तुम्हा सर्वांना आणि तुम्हाला माझ्या थ्रू america दाखवली, माझ्या डोळ्यांनी तुम्ही america पाहिलीत. पण आता काय झालं आहे ना, खूप साऱ्या लोकांनी america दाखवायला सुरू केलं आहे आणि सगळ्यांकडे मोरओव्हर सेमच गोष्टी असतात. तर आता माझं कंटेंट संपलं आहे, संपतच आलं आहे. शेटन काहीतरी करा ना.
हो बरोबर आहे. हो हो हो.
अहो शेटन बरोबर आहे काय? बरोबर आहे. हो काय म्हणता, एरवी म्हणता ते ठीक आहे. हो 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 प्रत्येक गोष्टीला हो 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 म्हणायची इतकी सवय झाली आहे, तुम्हाला कळतच नाही आहे मी काय म्हणते, मी काय म्हणते आणि तुमचं काय चाललंय. हो हो हो.
अगं मला काही माहिती नाही, तुला काय विचारायचं ते त्यांनाच विचार, because माझं फक्त एकच काम आहे, तुझ्या होला हो म्हणणं, तर मी तेवढंच बोलू शकतो. हो हो हो.
अरे देवा, आता काय करू मी? मंडळी तुम्हीच मला सांगा मी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय बघायला आवडेल तुम्ही मला नक्की सांगा, मग मी ते प्रयत्न करेन. तसे माझे प्रयत्न चालूच आहेत. आता मी एक प्रयत्न जस्ट केला, पण हे काही यांना समजतच नाही आहे, नुसतं हो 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 करतायत. बट एनिवेज मी पण ट्राय करतेच आहे, पण तुम्ही पण मला सांगा ओके प्लीज. आणि प्लीज कॉमेंटमध्ये कोणीही हो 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 असं लिहू नका. अरे देवा, <laughs> हे काय झालं? आणि हे ना सगळ्यांच्याच बाबतीत होणार आहे मंडळी, आज ना उद्या सगळ्यांच्याच बाबतीत होणार आहे. हे मी पहिल्यापासूनच बोलत आली आहे की धुणी भांडीकडे अजून काय कंटेंट आहे, काय दाखवणार आहेत हे लोक, सतत काय वेगळं वेगळं दाखवत राहणार आहेत आणि रोजचं तेच तेच दाखवायचं एका पॉईंटनंतर मला कळत नाही आहे. पण एक गोष्ट तितकीच खरी आहे की जोपर्यंत ह्याच्या घरात काय चाललं आहे, त्याच्या घरात काय चाललं आहे, americaमध्ये ही काय करते, ब्राझीलमध्ये ती काय करते, लंडनमध्ये तो काय करतोय, दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावण्याची जी सवय आहे ना ती लोकांची जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ह्यांना काही टेन्शन नाही आहे. पण आता झालंय काय माहिती आहे, लोकांना ना, काही लोकांना, आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना हे आधीपासूनच कळत होतं, पण रोस्टर्समुळे त्याला आता वाचा फुटली आहे, त्याच्यामुळे यांचे धाबे दणाणलेत. नाहीतर ह्यांचं हे चालूच राहिलं असतं. आता दोन तीन वर्षानंतर काय, हे पाच अग पाच पाच वर्ष झाली असती ना अगदी, तरीही ह्या लोकांनी हे कबूल केलं नसतं. पण आता आमच्यामुळे काही का होईना थोड्या तरी लोकांचे डोळे उघडलेत. आणि जी डोळस माणसं होती ऑलरेडी, पण ज्यांचा आवाज दाबला जात होता, त्यांना आता मोकळं मत मांडता येऊ लागलं आहे आमच्या इथे, आमच्या पॉडकास्ट खाली. आणि जेव्हा आता ह्याच गोष्टी भक्तांबरोबर होत आहेत, जेव्हा भक्त त्यांचे ताईदादा दुसऱ्यांना ब्लॉक करायचे, ते खूप चवीचवीने रंगवून सांगायचे आणि खूप मजाक उडवायचे त्यांचा, खूप खिल्ली उडवायची आणि तिकडे असं बोलायचे की तिथे जाऊन चांगल्या लोकांना, जे लोक काहीतरी चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, काहीतरी डोळसपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, आपलं मत प्रदर्शन करत आहेत, त्यांना भक्त आणि त्यांचे ताईदादा मिळून तिकडे दाबण्याचा प्रयत्न करायचे, त्यांना उलटसुलट बोलायचे. आणि आता जेव्हा ती गोष्ट रोस्टर्सच्या पॉडकास्टच्या खाली त्यांच्या स्वतःबरोबर होते, त्यांच्या दाई ताईदादांबरोबर होते, तेव्हा आता त्यांना ते रिअलाईज होतंय. पण आता सांगणार कोणाला? आणि आता चांगलाच त्यांना तोंड दाबून बुक्क्याचा मार तर मी देणारच आहे. आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय? त्याचसाठी मी नवीन सिरीज पण चालू केली आहे, खोचक काकूंचे भोचक प्रश्न. तर ह्या ज्या खोचक काकू आहेत ना, ज्या दुसऱ्यांची मजा घेत होता, त्यांची मजा आता मी घेणार आहे. सो खोचक काकू, तुमच्या भोचक प्रश्नांची उत्तरं मी माझ्या त्या सिरीजमधनं, त्या short सिरीजमधनं देईन. ओके, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिथे मिळतील. आणि जर मला परत कोणी तेच तेच प्रश्न विचारले तर ह्यापुढे तुम्हाला त्या शॉर्ट्सकडे डिरेक्ट केलं जाईल. म्हणजे मी तुम्हाला त्या शॉर्टची लिंक देत जाईन ॲज अ रिस्पॉन्स म्हणून, आणि तुम्ही तिथे जाऊन तो short ऐकायचा. त्यामुळे मला व्ह्यूज पण मिळतील, है ना. एका दगडात दोन पक्षी. फालतू वेळ नाही आहे माझ्याकडे.
त्याला फुटा. ह्यांच्या नवऱ्यांच्या हातात कॅमेरा देणं म्हणजे या बायकांचा पिछवाडा बघणंच आहे. इतके ऑब्सेस्ड आहेत हे आपल्या बायकांचा पिछवाडा सगळ्या जगाला दाखवायला. हा शेटन पण त्या दिवशी कारमधनं उतरली, क्रिसमस शॉपिंगला गेली, तर ती कार टू तिकडे ती त्या शॉपच्या गेटपर्यंत पोचेपर्यंत आपला पिछवाडाच दाखवतोय, पिछवाडाच दाखवतोय. ती परत टर्न होऊन बघते पण आहे, ती पण विचार करते भाई याचं नक्कीच चाललंय काय. या ना शेटन, तिथे उभे राहून काय नुसतं काय दाखवताय तुम्ही, या इकडे. अगं तू मागून इतकी गोड, I mean गोल दिसतेस ना, ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी.
शेटन काहीतरीच तुमचं.
शेटन पण आजकाल मुद्दामून चुकीचं बोलतो, मुद्दामून अडाणीपणा दाखवतो, मुद्दामून असं काहीतरी रँडम गोष्टी बोलायच्या आणि दाखवण्याचा प्रयत्न करायचा की आम्ही असंच बोलतो, तोंडातनं निघून जातं, ही आमची बोलीभाषा आहे, हे आमचं असंच बोलणं वगैरे चालतं. इतना भी मत यार, कितना झूठ बोलोगे शेटन भाव. किती स्क्रिप्टेड ना, किती स्क्रिप्टेड. म्हणजे ठीक आहे यार, तुम्हाला नाही तुमच्या बायकोची चूक एक्सेप्ट करता येत किंवा तिचं बोलणं, तिचं ब लोकांनी तिला काही चांगल्या गोष्टी सांगणं हे तुम्हाला खटकतं, पण म्हणून काय ती तशी वागली म्हणून तुम्ही त्याला कव्हरअप करायला आणि मी कसा शतमूर्ख आहे ते दाखवणार का? आणि ती हे बोलून ऑब्व्हियस करते की हे सगळं स्क्रिप्टेड आहे.
हो ना शेटन, आपण असंच बोलतो ना, आपल्या तोंडातनं असंच निघून जातं ना, तुम्ही पण असंच बोलता ना शेटन, तुमच्या तोंडातनं पण असंच निघतं ना, माझं पण अगदी असंच होतं.
हो हो हो. आणि काय ते लेबल्सचं कौतुक, मला ते तर काय गोष्ट कळलीच नाही. इतकं म्हणजे इतकं मूर्खपणा शेटन, इतकं हो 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 करायचं तुला आहे का? तुलाच बनवायला पाहिजे मला वाटतं, सँटा क्लॉज बनवून सगळीकडे फिरवलं पाहिजे रंगीत लाईटवालं जॅकेट घालून. हे तू घातलं होतंस ना, तो तुझ्यासाठी परफेक्ट रोल आहे.
हे बघा, हे बघा काय आहे, ह्याच्यावरती लिहिलं आहे मेड इन. किती छान ना. हे लोक फक्त इकडे सेलच नाही करत, तर तिथे लेबल पण लावलेलं असतं. ही यांची स्पेशालिटी आहे.
हो हो, अगदी खरं, अगदी खरं, खरंच आहे, खरंच आहे. हो हो हो. Like really dude. काही जरा ना थोडासा अभ्यास नाही बाबा, तुम्ही पण काय काय करत होतात, I just don't know की हे लोक कसले हॉरिबल आहेत. हे एकदम कॉमन गोष्ट आहे आणि it is mandatory आणि it's mandatory by law की तुम्हाला कंट्री ऑफ ओरिजिन लिहावीच लागते. इवन इन इंडिया जेव्हा तुम्ही कुठलंही गोष्ट परचेस करायला जाता, कुठलेही फूड आयटम ऑर वॉटेवर, कुठलीही गोष्ट, त्याच्यावरती कंट्री ऑफ ओरिजिन असतं. दुबईमध्ये असतं, यू एसमध्ये असतं, यू केमध्ये असतं, सगळीकडे जी गोष्ट ट्रेड होऊन येते ती तुम्हाला मेन्शन करावं लागतं. Made in P R C, made in Pakistan, made in India, made in Vietnam, made in जॉर्डन, कुठे काय काय जिथलं असेल, made in U S A, U K, whatever, तुम्हाला ते लिहावंच लागतं. It is mandatory. ह्याच्यामध्ये काय आहे म्हणजे त्याच्यात मोठेपणा काय आहे हेच हेच मी सांगत असते. अरे मोठेपणा दाखवा, पण जिथे खरंच दाखवण्याची गरज आहे, की जिथे खरंच काहीतरी स्पेशल आहे, वेगळं आहे, नोटिसेबल आहे, जे खरंच मेन्शन करणं खूप जरुरी आहे, अशा गोष्टीचं कौतुक करा ना. हे काय आहे की हे लेबल लावलं आहे आणि हे लोकं लपवत नाही. लपवत नाही म्हणजे what do you mean? आणि शेटन, तुला एवढी पण अक्कल नाही? अरे होला हो म्हणायचं. आता कसली लेवल गाठायची बाकी राहिली आहे तुझी? म्हणजे लिटरली एवढं डम असं इतकं मूर्खपणाचं गोष्ट कोण करू शकतं? मी असं नाही म्हणत आहे की तू एकदम तिला असं काहीतरी बोलायला पाहिजे की त्याच्यात काय आहे किंवा नाही, तू काय, एक तर तुम्ही ते कट करा, नाहीतर तू तिला नंतर तरी तू सांगू शकतो ना बाबा की बॉस हे मॅन्डेटरी असतं आणि ह्याच्यामध्ये काहीच असं हे नाही आहे, वेगळं नाही आहे, त्याच्यामध्ये सगळ्या कंट्रीमध्ये तसं असतं. ते पण नाही. लिटरली म्हणजे तुम्ही कशावरही मोठेपणा मिरवता. आणि तिला तर माहिती नाही काय करायचं असतं प्रत्येक गोष्टीला. आपल्याकडे पण असं कलेक्शन करायला पाहिजे ना, आपल्याकडे पण असं करायला पाहिजे ना. अरे काय करणार आहे तू? इथे तर कोण येत पण नाही चिटपाखरू, कोणाला बोलवलं तरी पण त्याच्यामध्ये पॉटलक करते, लोकांना करून आणायला लावते आणि हिला वस्तू मात्र भरमसाठ घरात करून पाहिजेत की हे पाहिजे, हे घ्यायला पाहिजे, क्रॉकरीचं आपल्याला कलेक्शन करायला पाहिजे, ग्लासेसचं करायला पाहिजे, प्लेट्सचं करायला पाहिजे आणि काय ते पार्टी आर्टिकल्स आपण घेतले पाहिजेत, काय काय आयटम्स घेतले पाहिजेत. हे सगळं हवं तर असतं, नुसतं बोलायचंच आहे, पण घरात तर कोण चिटपाखरू येत नाही हिच्या. फक्त होस्ट करायचं म्हटलं तरी हिला ताप येतो. म्हणजे तर त्यात पण लोकं स्वतःचं स्वतः आणतात काय काय तरी करून, म्हणून बरं आहे. सगळं हिलाच करायला लागलं तर बघितलं ना आपण काय करते ते, सगळं बाहेरून मागवते. तरी पण नुसतं होस्टिंगचा पण हिला त्रास आहे बाईला. आणि ते डॉक्टरचं मला इथे एक आपल्या मंडळींना विचारायचं आहे. जनरली जनरली अशा काही डॉक्टरच्या अपॉइंटमेंट्स मिळत नाही, तर रातोरात असं मिळत नाही. जेवढं मी ऐकलं आहे, जेवढं मला माहिती आहे माझ्या फ्रेंड्स अँड फॅमिलीकडून यू एसमधलं, की तिथे अशा काही तुम्हाला असं उठलं आणि डॉक्टरकडे गेलं आणि मला असं सिम्पटम्स वाटत आहेत म्हणून मला मी जस्ट असं उठलं आणि आ आधीच असं मला कणकण जाणवते म्हणून मी जस्ट डॉक्टरकडे गेली प्रिकॉशनरी बेसिसवर, असं नसतं. एकतर तुम्हाला अपॉइंटमेंट्स घ्याव्या लागतात, त्याच्यानंतर मग डॉक्टरला तुम्हाला सिम्पटम्स सांगावे लागतात. जर डॉक्टर म्हणाले की तुम्हाला रिक्वायर आहे येणं, व्हिजिट करणं, then they will call you. Otherwise ते तुम्हाला फोनवरच ऑर व्हॉट्सोएवर तुम्हाला प्रिस्क्राईब करतात. असं इतकं सहज सोपं नाही आहे उठलं आणि गेलं. तर मला वाटतं ही थापा मारते आणि एक नंबरची टेपाडी फेकाडी आहे की मला बरं नव्हतं पण लास्ट टाईम मी अंगावर काढलं, ह्यावेळेला मी म्हटलं नाही डॉक्टरकडेच गेलंच पाहिजे, तर मी ह्यावेळेला पटकन डॉक्टरकडे जाऊन औषध वगैरे घेऊन आली.
खरंच मंडळी, हे असं असतं. हे इतकं इझी आहे, इतकं क्विक आहे. जस्ट मला असं कणकण वाटते म्हणून मी उठले आणि डॉक्टरकडे गेले. आणि वस्तू रिटर्न करण्यामध्ये तर हिचा हात कोणच धरू शकत नाही, लिटरली नो वन. ताई, तू जेव्हा कुठलीही वस्तू घ्यायला जाते तर तिथेच का नाही चेक करत सगळं काही व्यवस्थित? हां, इतकं म्हणजे तिथे इतकं मिसयूज करते पॉलिसीजचा तिथल्या की तिथे लोक रिटर्न घेतात म्हणून वाटेल त्या गोष्टी करायच्या, मस्त आणायचं, त्याला फ्लॉन्ट करायचं, उघडून बिघडून त्याच्यावर एक video छापायचा आणि नंतर ते रिटर्न करायचं. काय अर्थ आहे का या गोष्टीला? किती ग किती खाली पडशील चिपडी कुठची.
मला अशी पाहिजे होती, मला तशी पाहिजे होती आणि red bag red bag red colour कसं सगळ्यावर जात नाही ना.
एक तर जेव्हा आपण बॅग घेतो तेव्हा आपण ओपन करून सगळं काही बरोबर आहे की नाही, किती त्याच्यामध्ये सेक्शन्स आहेत, आपल्याला जितकं पाहिजे ते, आपल्याला जसं पाहिजे तसं रिक्वायर्ड गोष्टी आहेत का त्याच्यामध्ये, ते फीचर्स आहेत का, ते सगळं आपण चेक करतो आणि नंतर आपण ती बॅग घेतो ना. ते असंच वरवर बघून घेतो. तिथे सगळ्या बॅगला चेन लावलेल्या होत्या, पण त्या तू हातात धरून सगळं बघत तर होतीस, ते तर दिसतच होतं. मग हीच बॅग नेमकी जी तू घेतलीस तीच तू असं ओपन करून वगैरे काहीच बघितलं नाही, असंच असंच घेतलीस. हां, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओ रेड कलर रेड कलर एवढा फिअस्को केलास, ते बाकी तर सोडूनच द्या सगळं ते. चला बाबा, तिला असं वाटलं आणि तिने घेतलं, तिला सवयच आहे मूर्खपणा करायची. बट तो कलर तर एव्हिडंट होता ना, कलर तर तुला दिसत होता ना का तिकडे तो कुठला तरी बेज कलर होता आणि घरी आल्यावर रेड झाला नाही ना, तो पहिल्यापासनं रेडच होता. मग घरी आल्यावरती आता ही रेड कलरची आहे आणि रेड कलर असं सगळ्यावरती जाणार नाही, ह्या रिझनचा सेन्सच बनत नाही ना. म्हणजे काय उगाचच काहीही बोलायचं. मला तर असं वाटतं ना, कोणीतरी त्या अथॉरिटीजना नाहीतर तिथल्या लो लोकांना स्टोर्समध्ये ना वगैरे हिचं हे दाखवलं पाहिजे की बॉस ही अशा गोष्टी घेते आणि नंतर त्याचे व्लॉग बनवते आणि नंतर त्या गोष्टी रिटर्न करते. हे हिचं नेहमीचं झालेलं आहे. आणि be careful, beware of this lady. आता थापाडीचं थापा क्रमांक चार, की आता मी ना जिमला नाही जाऊ शकली, मला ॲक्च्युली जायचं होतं, बट प्रायोरिटीज असतात ना, तर मग काही गोष्टींसाठी आपल्याला ज्या गोष्टींची प्रायोरिटी आहे त्या आपल्याला पहिले कराव्या लागतात, आपल्याकडे काही ऑप्शन नसतो. मीन्स जिम ही तुझी कधीच प्रायोरिटी नव्हती, उगाचच आपलं काहीतरी करायचं म्हणून केलं आहे, नाहीतर मग नवऱ्याच्या कंपनीकडनं त्याचं रिएम्बर्समेंट मिळते म्हणून आपलं जिम जॉईन करण्यात आलं आहे. अदरवाईज ते तर तुझ्या इंटरेस्टची काही गोष्टच नव्हती. अँड ऑल्सो येस, कंटेंटची कमी, काहीतरी कंटेंट दाखवायचं आहे तर त्याच्यासाठी मग जिमचं एक दोन वेळचं मध्ये मध्ये होऊन जातं, सो ते कंटेंट म्हणून एक ऑप्शनला ठेवलं आहे. अदरवाईज तुझ्यासाठी तर ती कधी प्रायोरिटी नव्हतीच, तर तर प्रायोरिटी तर तू बरोबरच बोलते. सो All other things are priority for you other than your health and gym and fitness, right? ते स्वतःच तू कबूल केलंस. बट अदर दॅन that मला एक गोष्ट इथे मेन्शन करावीशी वाटते, जे हिने बोलली की हिची त्या दिवशीची प्रायोरिटी होती की कार पिक करून आणणं आणि त्यासाठी तिला शेटन लागतं. शेटनशिवाय मी कशी जाणार? म्हणजे तिकडे जायचं, मग दोन कार लागतात, एक कारने मला ते सोडणार, मग मी ते पिक करणार आणि मी घेऊन येणार. मला एक सांगा मंडळी, ज्या व्यक्तीकडे दोन कार नाहीच आहेत किंवा दुसरी कार अवेलेबल नाही आहे, एकच कार आहे आणि ती कार सर्व्हिसिंगला गेली, तर कसं काय मॅनेज करणार? एकतर काहीतरी डील्स असतात. फॉर एक्झाम्पल इकडे यू ए ईमध्ये असं असतं की तुम्हाला ते लोकं टॅक्सी फेअर देतात, एक सर्टन अमाऊंट देतात, so that you can come in taxi, pick your car and drove drove it back, असं असतं. बट सपोज ते नसेल तर मग उबर ऑप्शन असेल, एवढं तर ठीकच आहे. चला बाबा, तुम्ही सर्व्हिसिंगला कार दिली आहे तर एवढा खर्च जर तुम्ही केला आहे तर डेफिनेटली तुम्ही एवढा खर्च तर करूच शकता की जाऊन एक उबर करून आपली कार घेऊन यायचं. आणि ज्यांच्याकडे तो ऑप्शनच नाही आहे, ॲज I said की एकच कार आहे, तर ते मग काय करणार? ते आयदर तुम्हाला त्यांना रिक्वेस्ट करावी लागेल to drop it to your place or Uber, or तुम्ही त्यांना म्हणजे पेड सर्व्हिस असं काहीतरी तुम्हाला अरेंज करावी लागेल की कोणतरी येऊन ते ड्रॉप करेल आणि then will pay for that service, असंच काहीतरी असणार ना. आता यांच्याकडे दोन कार आहेत म्हणून हे चोचलेत, पण नसते तर काय केलं असतं? आणि त्याच्यामध्ये जिम असं काय अख्खा दिवस ही बिझी असते की थकून गेली की जस्ट तिकडे जाऊन पिक करून ती कार तिला घेऊन यावं लागलं की इतकी थकली, बापरे मी तो थक गई भाईसाहब. आणि मग वर म्हणायचं I am trying so hard, म्हणजे मी खरंच मनापासून प्रयत्न करते, दिसते you are trying so hard to avoid it, to going to the gym. आणि आता आपल्या बोंबली काकूंनी दाखवलं ना आपलं सगळं कलेक्शन आणि असं सगळं काय काय आहे ते, म्हणून मग आम्ही पण असं आपली व्हॅनिटी आवरताना आवरताना दाखवली, सो that असं वरवरचं दाखवलं मुद्दामून, असं थोडं ग्लिम्स दाखवलं की लोकं म्हणतील की ते थोडं अजून डिटेलमध्ये और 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 नज़दीक से और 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 खुल के बताओ ना, खुल के थोडं ये बताओ ना, थोडं वो बताओ ना. आणि मग पिल्लू सोडून द्यायचं की तुम्हाला माझं व्हॅनिटीचं टूर बघायला आवडेल का? भक्त तर तयारच आहेत, हो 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 नक्की नक्की, मला हे बघायला आवडेल, मला ते बघायला आवडेल, मला हे. आणि मग ते रेडीच असतो ऑलरेडी, तो प्लॅन सेट असतो, फक्त विचारायचं. जसं आपल्या कालच मी जो video बनवला, मला मा माहिती नव्हतं मंडळी की इतकं म्हणजे इतकं त्याच्यावरती इतक्या मस्त मस्त भारी भारी कमेंट्स येतील आणि एवढे ओपिनियन्स असतील वेगवेगळे लोकांचे. रिअली कालचं कॉमेंट सेक्शन वाचा मंडळी, ऑसम, म्हणजे मस्त मज्जा आली मला, खूप धमाल. तर त्या कसं त्या गौराताईंनी केलं की तुम्हाला शॉपिंगचा व्लॉग बघायला आवडेल का, असं म्हणतो ना म्हणतो तोच शॉपिंगचा व्लॉग हजर.
म्हणजे आज विचारला आणि उद्या टाकला, जो की ऑलरेडी शूट केलेला होता. मग लोकांना विचारताच कशाला तुम्ही की आवडेल का नाही आवडेल का? जर तुमचं ऑलरेडी ठरलेलं आहे, ऑलरेडी तुम्ही त्याचं कंटेंट छापून ठेवलेलं आहे, तर फक्त पब्लिश करायची देर आहे, तर कशाला लोकांना अननेसेसरीचे प्रश्न विचारता ना? तुमचं तर एकदम आहेच ना, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, तर मग तेच करणार आहे, तर काय मतलब नाही ना. उगाचच कशाला लोकांना तोत्यामध्ये गिनती करता त्यांची रे. तसंच हिच आहे, तुम्ही बघणार का, तुम्हाला आवडेल का, म्हणून आता तिला ते दाखवायचंच आहे. मग नंतर मग म्हणणार की तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टवरून मी हा video बनवत आहे. सो एनिवेज, सो ह्यांचं म्हणजे हेच आहे रे बाबा, हा कंटेंट के वांदे क्या करे भाई, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. किती ती ओव्हर ॲक्टिंग, किती ती ओव्हर ॲक्टिंग. ते मुलीचं ते तिने ते डॉल काहीतरी बनवलं होतं, तेव्हा ही स्वतःच म्हणते की ॲक्च्युली ते तिला मिळालं नाही आहे, ते तिने स्वतःच म्हण बनवलं आहे. You made it Chiu, you made it. अगं बाई, जेव्हा तिने ते असं केलं ना, मला असं वाटलं की काय काय बनवलं तरी काय आहे हिने नक्की, म्हणजे एवढं काय हिला झटका लागला, काहीतरी भलतंच काहीतरी बनवलं की काय. बघते तर काय हे बनवलं आहे, डॉल बनवली आहे, त्याच्यामध्ये एवढं असं काय शॉक लागल्यासारखं रिॲक्शन देण्याची काय गरज आहे? इतकी ओव्हर ॲक्टिंग आहे ना, इतकी फालतूची ॲक्टिंग हिची की कुठे काय रिॲक्शन द्यावं हेही या बाईला साधं समजू नये. आणि आधी स्वतःच म्हणालीस ना बाई की तिने बनवलं आहे म्हणून, ते बोलतच होतीस, बोलता बोलता एकदम you made it, you made it, कशाला माहिती आहे ना तुला शी मेड it, मग परत परत काय तेच तेच विचारते, टाइमपास करते नुसती. आणि काय ते बापरे बोंबलीचं पण, म्हणजे ती पण हिचं करते म्हणा, पण हद्द आहे हद्द ह्यांचं एकमेकांची कॉपी करण्याची पण एक लिमिट असते. त्या दिवशी तिचं तिचं ते केसाचं झालं मोठं आपलं फ्लॉन्ट करून की माझे केस कसे वाढले आहेत आणि मग त्याच्यावरती ज्ञान देऊन, तर हिला वाटलं की आपण पण आपले थोडेसे जुल्फे दाखवूया आणि मग लोकं मला पण विचारते तुझं हेअर केअर रुटीन सांग किंवा तू काय करते केसांसाठी, इतके भराभरा आणि टराटरा कसे वाढले, तर म्हणून आपण पण फ्लॉन्ट करूया. तर मग दाखवत होती, आधीच ब्लो ड्राय करून बसली होती. सगळ्या जगाला माहिती आहे हिचे जेव्हा केस ही धुते आणि कधी कधी अशीच उठून जाते ना ते पिंक कलरचं टी शर्ट घालून कुठे सुपर मार्केटला वगैरे, तर तेव्हा हिच्या केसाचा काय अवतार असतो ते दाखवण्यालायक नसतात, तेव्हा त्यांना बांधते. आणि त्या दिवशी मोठी मी मी उन्हामध्ये सुकवते ऑलरेडी घरातनं ब्लो ड्राय करून घेतलेले केस. कोणाला सांगते ग, सगळ्यांना माहिती आहे तुझे केस कसे आहेत आणि कसे असतात, ओरिजिनली कसे आहेत आणि तू कसे सेट करून त्यांना रोजच्या रोज हीट देऊन फिरत असतेस ते. आली मोठी. आणि सगळ्यात पोपट तर हिचेच लोकं करतात, म्हणजे काही विचारतच नाही, हिचं सगळे डावच हाणून पाडतात. आणि नंतर मग गेली दुसऱ्या दिवशी, कोणी नाही विचारलं तर हेअरकट करायला.
त्या चिवसारखा घरातच करायचा होता ना, तिच्या बिचारी लहान पोरीच्या केसांची वाट लावून टाकली. एवढं ती मुलगी पण विचारत होती की वेर you did it, तर बोलते इन सॅलॉन. तर मग ती मुलगी अजून पुढे काहीतरी बोलत होती, बट मग हिने कटच करून टाकलं. बहुतेक ती हेच म्हणत असेल की मम्मा माझ्या केसाची का अशी वाट लावलीस, मग स्वतःच्या केसाची लावायची होतीस ना, तुझे पण काही वेगळे वाटत नाही आहेत, तसं पण वाटच लागलेली आहे, कोणालाच ओळखता येत नाही आहे नक्की काय केलं आहे. इवन त्या शेटांवर पण चिडलेली, शेटन तुम्हाला कळलंच नाही, मी म्हणली होतं ना की यांना काही कळणारच नाही म्हणून. बिचारा बिचारा नसला कसला तरी वेगळाच आहे, बुग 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 ग बुग बुग बुग. लगेच त्याला असं वाटत होतं इस हसी के पीछे तो असं गाणं वाजतंय. तुम इतना जो मुस्कुरा रही हो, क्या गम है जिसको छुपा रही हो, क्या गम है जिसको छुपा रही हो, तुम इतना जो मुस्कुरा रही हो. त्याच्यामुळे तिने ते लगेच जसं कट केलं ना. एनिवेज सो आता मी हे व्लॉग इथेच एंड करते. तर शेटन लगेच म्हणते की with my five year younger self आपण भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. अगं तू पाच वर्ष यंग दिसते राणी, पाच वर्ष young. It's okay Shetan, she knows it all. आता जे झालं ते झालं, damage is already done. Ton ton ton. खरंच बाबा इतका मला राग आला ना आजकाल, म्हणजे हाहाला इतका राग आला आहे की बिलकुल तिला लक्ष नाही आहे आणि तिचं इच्छा नाही आहे आणि तिचं मन नाही होतं आहे काही करण्याचं. अक्षरशः म्हणजे video पण असेच टाकायचे म्हणून टाकते आणि बिलकुल कमेंटकडे वगैरे पण काही ढुंकून पण बघत नाही आहे. ते खेकडा भजीचं भाजी झालं आहे ते तिला कमेंटमध्ये ताई एका कोकलून कोकलून सांगतायत, पण हिचं काही जरा लक्ष नाही, म्हणजे चेंज तर केलंच नाही आहे अजून आणि काही रिप्लाय नाही की काय नाही काय नाही. तर तिचं असं आता बाबा काय सांगू नका, she is very disturb you know, content शोधते आता ती. She needs some space. ते हेअरकट पण केला तर कुठे कुठे झाडा झुडपात कॅमेरा ठेवून शायनिंग मारत होते. पण खरंच हा ते ते तिथल्या तिथे त्यापुरते तरी चांगले दिसतात, पण हिचं तर काय कळतच नव्हतं, खरंच काही कळत नव्हतं. सॉरी तुला वाईट वाटेल, पण जे खरं आहे तेच म्हणते. असं तर तू जेव्हा सेट करते ना तेव्हा पण सेम असेच दिसतात केस, काही फार फरक नाही आहे त्याच्यात. तर बघ बाई काय रिप्लेस वगैरे काय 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 त्याचं कॉम्पन्सेट वगैरे करून देतात का त्या नेल्ससारखं. बाकी तर चार पाच क्रि क्रिसमस पार्टीज अटेंड करायच्या होत्या, त्यात तर काय दिसलं नाही आहे अजून. आणि फ्रेंड्स पण येणार होते, ती म्हणत होती ना की ते येणार आहेत ना आपल्याकडे क्रिसमसला, जेव्हा तिथे गेलेली आणि चिव रडत होती तेव्हा म्हणत होती की चिव रडते कशाला, don't be sad, ते लोकं पण येणार आहेत ना आमच्याकडे, ते पण आपल्याकडे येणारच आहेत, आत्ता लगेच येणार आहेत. मग काय झालं, आले नाहीत का ते?
आणि राहिला प्रश्न वेदरचा, तर वेदर फोरकास्ट आधीच आलेलं असतं, आठवडाभराचं असतं अक्षरशः, आणि most of the time accurate असतं. ॲटलिस्ट आपण घरातनं निघताना तरी त्या दिवसाचं वेदर बघून निघतो, किंवा आपण सकाळी बघतो, जर आपल्याला कुठे संध्याकाळी जायचं आहे तर आपण सकाळी बघतो की दिवसभर कसं काय असणार आहे. तर हे जे ती म्हणते की ऑल ऑफ अ सडन पाऊस पडला, ऑल ऑफ अ सडन गारा पडल्या, ऑल ऑफ अ सडन असं ग्लूमी वेदर झालं वगैरे, तर ते असं काही ऑल ऑफ अ सडन होत नाही. ते ऑलरेडी तुम्हाला इंटिमेट केलेलं असतं. इवन you एसमध्ये तुम्हाला पोलीस पण काही अंतरावर उभा आहे हे तुम्हाला जी पी एसमध्ये कळतं, आणि ते लोकं आधीच सांगतात <laughs> की एवढ्या अंतरावर पोलीस उभा आहे तर तुम्ही केअरफुल राहा, स्पीड वगैरे मेंटेन करा. तर वेदरच्या तर काय गोष्टी. सो ऑन this note मी आजचा हा हाहाच्या थापा एक्सपोजिंग पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्ही एन्जॉय केला असेल. हो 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 लिहायला विसरू नका. तर भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये वीकेंडच्या वारसोबत. Let's see कोण ठरते वीकेंडच्या वारचा मानकरी. तर भेटूया आपण उद्या. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसला.